1, 2, 3, 4, 5, 6, 4 ओळी तयार होत त्या बरोबर धरा ओळी तयार झालेल्या आहेत बरं का. काही नोट कॅम्पमध्ये घ्या, काही साध्या कॅमेऱ्यामध्ये घ्या. व्हिडिओ बंद करा वाटलं आपण. झाला झाला व्यवस्थित झाला. मोहित साहेब, त्याला मदत करा, त्याला करायचं त्याला हुशार करा. तुम्ही तुम्ही एका एका ह्याच्यावर या आता. तुम्ही एक एक माणूस एका एका ह्याच्यावर या. हां, तुम्ही थोडंसं इकडून आले तरी ह्यांना मदत करायला चालतंय साईडनं. थोडं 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 थोडं. हां, त्याचं 4 ग्रॅम बरं का, 4 ग्रॅम प्रति किलो लागते. हां, ते 4 ग्रॅम. बस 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 बस. मास्क व्यवस्थित घाला आणि हां, ते टोपणं काढा फक्त. हां हां, इकडून असं, इकडून तिकडे तोंड केल्यासारखं होता म्हणजे दिसत नाही टोपण. इकडून असं. हां, राईट. सोयाबीनसाठी 30 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 20 किलो पोटॅश आणि सल्फर 10 किलो हेक्टर दिलं तर आणखी उत्तम, म्हणजे द्यायलाच पाहिजे, समजा उत्तम म्हणण्यापेक्षा द्यायलाच पाहिजे. तर हा झाला सल्फर ह्याचा सोयाबीनचा डोस झाला. एवढं बियाणं तुम्ही बीएम कडून खरेदी करून पेरू शकता. ठीक आहे, त्या ठिकाणी त्यांना आपण बियाणं वाटप करणार आहोत. असं काही नाही की ह्याच गटाला का दिले, त्याच गटाला का दिले. त्यांचं ऑनलाईन झालं होतं, परंतु त्या गटाला आपण बियाणं वाटप करणार आहोत. तर गटातील 10 सदस्यांना आपण विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. बाकीच्यांनी खाली बसा कृपया.
म्हणलं कुणाची आरक्षण आणली की माय घालली.
अरे सेंटर कर.
बावन बोंब लावायली.
जळ येत असेल तुला.
अरे, आपला घोडा कसा आहे स्वतःचा पाहिजे तसा.
आता छोट्याखानी कार्यक्रम होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सहाजिक गटाचे अध्यक्ष धनंजय भगवानराव मोहिते. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपले बालाजी पाटील साहेब, पोलीस पाटील आहेत गावचे, त्यांच्या हस्ते आणि महिला विशेष शेतकरी ज्या आहेत आपल्याकडे, त्यांचं नाव सत्यभामा योगाजी शिंदे. तर या गट क्रमांक 54 सोनकिडे आई माझं नाव विसरलं, माझं नाव पाठ आहे. कृष्णा कृष्णा यांचा भाऊ आहे विनायक योगाजी शिंदे, असे तिघही फॅमिली होती. तर हे मॅडम उपस्थित कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचं देखील खूप खूप धन्यवाद. महादेव त्यांचं देखील खूप खूप धन्यवाद. बालाजी साहेबांना तुम्ही सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी आपापलं बियाणं तूर प्लस सोयाबीन हे आता पेरायचे तुम्हाला हे बियाणं बरं का. बियाणं पेरताना ते अजून एकदा चाचणी करून बघायची, हे बियाणं उगणारच आहे किंवा नाही उगल, ह्या हिशोबाने तुम्ही ही चाचणी करून बघा.
आणि हो, आणि हे बीज प्रक्रिया करायसाठी याच्यात एक एक ऑलरेडी अशी पुढे आलेली आहे, ती करायची. आणि एक्स्ट्रा जर तुम्हाला डोकं लावायचं असेल तर DM साहेबाकडे हे खरेदी करून तुम्ही त्याला औषध चोळू शकता. आणि पेरायचं अंतर काय 45 बाय 5. आता 4 ओळीच्या नंतर एक ओळ तुरीची बी लावली तर कसं पॅटर्न आहे इकडे आपल्या इकडे तूर आणि सोयाबीनचा 4 ओळीनंतर एक. आणि BBF वर लावायची. BBF म्हणजे कसं असतंय, पट्टा पद्धत असते. म्हणजे एक वाफा तयार करायचा तुम्हाला सोयाबीनच्या 4-5 ओळी आणि नंतर एक हे काय एक दांड सोडून द्यायची, सरी सोडून द्यायची, पुन्हा आणखी तसाच वाफा. हे काय होतं, जास्त पाऊस पडला तरी जास्तच पाणी निघून जाते आणि कमी पाऊस पडला तर काय होतंय, तर आपल्याला त्या सर थोडी थोडी बुजवायची, मग ते वाफ्याला पाणी ऑटोमॅटिक लागून जाते. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, thank you. आपापली बॅग घेऊन जावा, दोन दोन बॅग आहे, एक सोयाबीनचं आणि एक तुरीची बॅग.